आपल्या परिसरातील ताजी update पाहिजे आहे ना, तर मग आजच c24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. श्रीगोंदा नगरपालिका निवडणुकीसाठी काल झालेल्या मतदान प्रक्रियेमध्ये श्रीगोंद्यामध्ये तब्बल 79.84% मतदानाची नोंद झाली आहे. संपूर्ण शहरामध्ये मतदान शांततेत पार पडलंय. अनेक नेत्यांची प्रतिष्ठा लागलेल्या या निवडणुकीकडे सर्वांचंच लक्ष लागलं होतं. मतमोजणी 21 डिसेंबर रोजी होणार आहे. त्यासाठी प्रशासनाकडून अत्यंत कडेकोट सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली आहे. मतपेट्या ठेवलेल्या ठिकाणी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी 2 स्तरांचा पोलीस बंदोबस्त उभारण्यात आला आहे. यामध्ये राज्य राखीव दल, SRPF तसेच स्थानिक पोलीस दल तैनात करण्यात आला आहे. परिसर पूर्णपणे निगराणीखाली आहे. मतमोजणी केंद्रावरती CCTV कॅमेऱ्यांची व्यवस्था करण्यात आली आहे. प्रत्येक हालचालीवरती बारकाईने लक्ष ठेवलं जात आहे. 21 तारखेला प्रत्यक्ष मतमोजणी प्रक्रियेला सुरुवात झाल्यानंतर निकाल जाहीर केले जाणार आहेत. श्रीगोंद्याच्या राजकीय भवितव्याचा निर्णय त्याच दिवशी स्पष्ट होणार आहे.
श्रीगोंदा नगरपालिकेसाठी काल मतदान पार पडलेले आहे. यामध्ये जर विचार केला तर पूर्ण एकूण श्रीगोंदा नगरपालिकेतील संपूर्ण मतदान हे 28,326 आहे. यापैकी काल 22,615 इतकं मतदान झालं असून याची टक्केवारी जर पाहिली तर 79.84% ही टक्केवारी आहे. यामध्ये महिला वर्गाचे मतदान जर पाहिलं तर 11,078 असून पुरुष मतदान हे 11,537 इतकं झालं असल्याची माहिती मिळाली आहे. तर त्याच अनुषंगाने आज या ठिकाणी या पेट्या मतदारांचे भवितव्य बंद झाले आहे. अशा ठिकाणी आज आपण आलेलो आहोत. या ठिकाणी आपण माझ्या मागं पाहू शकता की या गोडाऊनमध्ये जे मतदारांच्या मतपेट्या आहेत त्या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. या ठिकाणी जर पाहिलं तर मोठा असा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी देण्यात आलेला असून राज्य राखीव दल आणि स्थानिक पोलीस अशा प्रकारचा जो पोलीस बंदोबस्त आहे तो या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. त्याचबरोबर CCTV कॅमेरे देखील या ठिकाणी चांगल्या प्रमाणात बसवलेले आले असल्याने या ठिकाणी जर पाहिलं तर बाहेरच्या बाजूला देखील मोठ्या स्क्रीन लावण्यात येणार असल्याचे प्रशासनाने माहिती दिली आहे. नक्कीच आता या निवडणुकीमध्ये कोण विजयी होतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे, कारण अनेक दिग्गज नेत्यांची प्रतिष्ठा या ठिकाणी पणाला लागल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. सुहास कुलकर्णी, c 24 तास, श्रीगोंदा, अहिल्यानगर.
सुहास कुलकर्णी, c 24 तास, श्रीगोंदा.